नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews channel, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews channel. पानकनेरगांव येथे आयोजित ज्ञानदीप G-Champ अबॅकसच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून विठ्ठल फुलतांबकर तसेच प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर श्यामसुंदर अग्रवाल, भास्करराव देशमुख, गजानन देशमुख, माणिकराव झुंगरे, गजानन देशमुख, मनसे विधानसभा अध्यक्ष हिंगोली रमेश आप्पा देवकर, क्लासच्या संचालिका कोमल संदीप देशमुख तसेच या कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, विद्यार्थी व तसेच पालक कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये जवळपास 85 विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, ट्रॉफी व मेडल देऊन सन्मानित करण्यात आले.
ऐसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है. करते हैं मिलके
21, add 15. Add 45, less 35, add 34. Add 31, add 12, add 51. Add 53, add 11, less 14. 5, add 51, less 41. Less 4, add 6, less 5. Add 7, 27, add 8, less 5, add 6. Add 78, add 4, less, add 24, add 55, less 68. Add 34, add 1, add 7, less 2, Add 6 for girls.
Girls, girls, huh? Very good. तुम्ही पण.
Add 8, add 5, add 4, add 3, add 6.
Boys. Girls, girls.